शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी आणि दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन मिळावं यासाठी बच्चू कडूंनी जे आहे ते नागपूरमध्ये महा एल्गार मोर्चा आणलेला आहे. आज दुसरा दिवस नागपुरातला आहे आणि दिव्यांग जे आहे ते राज्याच्या कानाकोपऱ्यामधनं आलेले आहेत. बच्चू कडूंच्या प्रत्येक आंदोलनामध्ये जर आपण पाहिलं तर दिव्यांगांची संख्या मोठ्या प्रमाणावर असते. प्रत्येक आंदोलनात दिव्यांग बच्चू कडूंच्या पाठीशी असते आणि अशाच पद्धतीनं उपराजधानी नागपुरात जो मोर्चा सुरू आहे या मोर्चात देखील राज्याच्या कानाकोपऱ्यामधनं दिव्यांगांना आलेले आहेत. ज्या दिव्यांगाला हात नाही, पाय नाही, डोळे नाही, चालता येत नाही असे दिव्यांग देखील बच्चू कडूंच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जे आहे ते सहभागी झालेले दिव्यांग, महिला दिव्यांग आपल्या सोबत आहेत. काही आंदोलक दिसत आहेत. काय सांगणार, कुठून आलेले आहे तुम्ही?
सर, मी सोलापूरहून आलो आहे सर. मी 4 महिने झाले सर, मी मंत्रालयात गेलो, आम्हाला मंत्रीमध्ये तिथं मंत्रालयामध्ये गेल्यावर आम्हाला इज्जत देत नाही. उद्योगपती, बिल्डर लोक गेल्यावर त्यांचं काम होत आहे, पण आम्हाला तिथं गेलो आम्हाला परमिशन लवकर भेटत नाही. जोपर्यंत आमचं मागणी होत नाही 6,000 महिन्याला तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही. आणि शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की जोपर्यंत शेतकऱ्यांचा कोरा कोरा होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. स्वतः त्यांनी म्हणला होता, देवेंद्र फडणवीस साहेबांना मी विनंती करतो, तुम्ही फक्त शेतकऱ्या माणसांना त्यांना फक्त तुम्ही कोरा कोरा करा तुम्ही. आणि तुम्ही स्वतः आश्वासन उद्धव ठाकरे साहेबांनी यांनी ज्यावेळेला मुख्यमंत्री होता त्यावेळेला त्यांनी उद्धव साहेबांनी त्यांनी शेतकऱ्यांचं सगळं कर्ज माफ केलेलं आहे. पण तुम्ही सत्ता, आमचं सत्ता आल्यावर तुम्ही ना आमचं शेतकऱ्यांना, दिव्यांगांना तुम्ही पूर्ण न्याय मिळून दे म्हणून तुम्ही आश्वासन दिलेलं ना, तुम्ही आमचं संघ खेळतो, तुम्ही आमचं संघ फसवणी झाली आहे. पण तुम्ही जोपर्यंत कर्जमुक्ती माफ होत नाही आणि दिव्यांग अपंग लोकांना पूर्ण 6,000 रुपये जोपर्यंत महिन्याला होत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही. आमचा जीव गेला तर काय हरकत नाही, पण आम्ही इथनं उठणार नाही. हा, आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना एकच विनंती करतो मी, त्यांनी एका दिवसात 24 घंट्यासाठी त्यांनी राजीनामा द्यावा आणि बच्चू साहेबांनी त्यांनी मुख्यमंत्रीचं पद द्यावं. हा, एका दिवसासाठी त्यांनी फक्त एका दिवसासाठी त्यांनी फक्त एका 24 घंट्यासाठी त्यांनी राजीनामा द्यावा देवेंद्र फडणवीस साहेबांना मी विनंती करतो. आणि आमचे सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे ह्यांनी मला तुम्ही कोण आहे ह्या भाषेत विचारते ना, आणि जयकुमार गोरे पालकमंत्रीचं त्यांनी पण राजीनामा घ्यावा, माझं एवढं मागणी आहे. तो दिव्यांग अपंग लोकांना कसं बोललं ना आम्ही त्याला दाखवणार आहे. आमच्या जीवावर त्यांनी पूर्ण सत्ता घेऊन आले आणि आम्हाला वेड्यात काढून दिव्यांग अपंग लोकांना, शेतकऱ्या माणसाला वेड्यात काढून त्यांनी पूर्ण खड्ड्यात मत घातले. आता शेतकरी सगळं लोकांनी सगळं फाशी घ्यायला लागलेत, कुठं जायचं आज पूर्ण वाहून गेलेले आहेत पूर्ण पाणीमध्ये, काय करायचं आता? ह्याच्यापुढे तुम्ही प्रश्न मांडायचं तुमचं काम आहे. जोपर्यंत आमचं मागणी होत नाही तोपर्यंत आम्ही हारणार नाही. बच्चू साहेबांनी एकच त्यांनी सांगावं, आम्ही पुढचं पाऊल उचलावं.
बच्चू कडूंनी जो आदेश दिला तो आम्हाला मान्य असेल असं दिव्यांग बांधव म्हणतात. शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी यासाठी दिव्यांग देखील आता रस्त्यावर उतरलेले आहेत. काही प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या महिला आहेत, कोणी गोंदिया जिल्ह्यातनं आलंय, कोणी भंडारा जिल्ह्यातनं आलं, ज्याला पाय नाही, चालता येत नाही, डोळे नाही, असे देखील दिव्यांग सहभागी झालेले आहेत. ताई, कुठून आलेले आहेत तुम्ही, काय सांगणार या मोर्चामध्ये सहभागी झाले कर्जमाफीच्या?
आम्ही गोंदिया जिल्ह्यावरून आलो आहे. आमच्या महाराष्ट्र सरकारला बघायला पाहिजे की आमच्या सारखंच दिव्यांग बांधव एवढं लांबून आलेले आहे. पूर्ण महाराष्ट्राचे दिव्यांग बांधव आणि किसान आलेला आहे. किसानाला पहिले निवडणूकचे पहिले निवेदन बोलले होते की सातबारा कोरा कोरा आणि किसानाचा सातबारा कोरा नाही झाले. आजपासून कापूसचे भाव पूर्ण नाही झाले. सरकारला बघायला पाहिजे. आता दुष्काळ आले, बाळ आलं होतं तेव्हा मराठवाडा एरियाचे सगळे शेतकरी बांधवचे शेती डुबले आहे. आणि
आता काय भूमिका आहे, रेल्वे रोको करू असं बच्चू कडूंनी सांगितलं.
हो, आपण आता रेल्वे आता सरकार आम्हाला 12 वाजेपर्यंत तिच्या हे नाही दिले तर आम्ही रेल्वेला जाऊन सगळे पटरीला आपण सगळे जेवढे बांधव आहे सगळे बसू आपण.
पटरीला जाऊन रेल्वे स्टेशनवर जाऊन जे आहे ते आम्ही आंदोलन करू असं सांगितलेलं आहे. आपण बघू शकतो दृश्यांमध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यामधनं हे संपूर्ण दिव्यांग बांधव आलेले आहेत. जेव्हा जेव्हा बच्चू कडूंचं आंदोलन होत असतं त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हिराहिरीनं जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर दिव्यांगांचा सहभाग असतो. आता बच्चू कडूंनी जे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन सुरू केलेलं आहे, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन द्यावं यासाठी जे आंदोलन सुरू केलेलं आहे, या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी जे आहे ते दिव्यांग या ठिकाणी दाखल झालेले आहे. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडेसह मी स्वप्नील उमप, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.